Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. विट्यातील गुळवणी घराण्यात फुटीच्या जोरदार हालचाली. मयुरेश गुळवणी यांच्या पडळकर गटातील प्रवेशानंतर चर्चांना उधाण. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुळवणी परिवाराकडे विटेकरांच्या नजरा. गायकवाड घराण्याप्रमाणे गुळवणी कुटुंबीय देखील वेगळी भूमिका घेणार का? विट्याच्या राजकारणात गेल्या अनेक दशकांपासून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे गुळवणी घराणे सध्या फुटीच्या मार्गावर असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. गुळवणी कुटुंबाचे सदस्य आणि चिंतामणी पतसंस्थेचे नवनिर्वाचित चेअरमन मयुरेश गुळवणी यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर या चर्चांना उधाण आले आहे. गुळवणी घराणे हे गेल्या अनेक दशकांपासून स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्याशी एकनिष्ठ राहिले आहे. विविध संस्थांच्या माध्यमातून गुळवणी घराणे कार्यरत असून लोकांशी आपला संपर्क ठेवून आहे. परंतु विटा बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी यांचे पुतणे आणि चिंतामणी पतसंस्थेचे चेअरमन मयुरेश गुळवणी यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतल्यामुळे परिसरात अनेक चर्चांना उधाण आले आहे. मयुरेश गुळवणी हे बाबर गटावर नाराज असल्याने त्यांनी आमदार पडळकर यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला, अशी चर्चा देखील दबक्या आवाजात सुरू आहे. त्यामुळे मयुरेश गुळवणी हे आपल्या नाराजीमुळे पडळकर यांच्याकडे गेले की गुळवणी कुटुंबातील गोपनीय चर्चेनंतर मयुरेश गुळवणी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
त्यामुळे मयुरेश गुळवणी यांच्या पाठोपाठ गुळवणी घराण्यातील अन्य मुख्य सदस्य वेगळ्या विचारात आहेत का, हे आगामी काळात विटेकरांना पाहायला मिळेल. तर या सर्व घडामोडीमुळे आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुळवणी परिवाराकडे विटेकरांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. गायकवाड घराण्याप्रमाणे गुळवणी कुटुंबीय देखील वेगळी भूमिका घेणार का, अशी देखील चर्चा सध्या विटा शहरात सुरू आहे. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.